करा. आणि ड्रायव्हर छोटू बसलेला, त्यामुळे काय एवढं नाही, कारण त्यांनी तो बैल हाणलेला आहे आणि मथुर त्यासनी पहिल्यांदा हाणाय भेटला, तर प्रत्येकाला संधी भेटली पाहिजे.
दादा, जेव्हा जेव्हा मथुर बोलतो ना तेव्हा प्रत्येकाची एकच इच्छा असते का अच्युत दादा बसवा.
ते
काय एवढं तुमचं म्हणजे नात आहे?
काही तर <laughs> देवाने जुनं नातं बनवलेलं आहे, कारण का लहानपणापासून मला सवय आहे, जो बैल मी हाणतो तो माझा स्वतःचा बैल असतो. त्यामुळे मथुर जेव्हा हाणतो मी तेवढा पूर्ण ताकदीने बैल तो हाणतो मी आणि तेवढं स्पीड पण तो बैल लावतो.
बरोबर. दादा बघा, मी जेव्हा जेव्हा तुम्हाला बघतो किंवा राहुल दादांना बघतो, मथुरला बघतो, म्हणजे नेहमीच ड्रायव्हरला एक सल्ला असतो किंवा नवीन जो ड्रायव्हर असतो ना त्याला प्रत्येक वेळेस त्याचं म्हणजे काहीतरी कानमंत्र द्यायला लागतं, काहीतरी सांगायला लागतं. ते मथुरला पलवण्याचे पण काहीतरी टेक्निक्स आहेत त्या सांगून पलवावं लागतं, म्हणजे एवढं सगळं मॅनेज करायला लागतं. मग तुमच्यामध्ये तसं नाही, मला तर वाटतं तुम्ही अगोदरपासून तुमचं चांगले जवळचे संबंध, नाते संबंध आहेत, भावासारखं मानतात. आज एवढं तुमच्या हाताला मथुर पलतोय, काय सांगाल?
मथुर मी फर्स्ट टाइम हाणला असेल कोरेगावमध्ये. एवढं पब्लिक होतं कोरेगावच्या मैदानामध्ये, हिंदी केसरीचं मैदान होतं आणि पाखऱ्या तवा दुसरा होता. दुसरा वासरू घेऊन मथुरनं कडनं पब्लिकनं दावून दिलं की मी काय आहे ते. एकट्यानं गाडी तिसऱ्या हिसाबापासून गाडी वाढलेली, तेव्हापासून मथुरवर पूर्ण माझा विश्वास आहे आणि त्याचा पण माझा विश्वास आहे.
बरोबर.
सगळ्यामध्ये मला बघितलं की मागं पूर्ण तिची धावपळ असते सारखी.
नक्कीच दादा.